नमस्कार, welcome to palkarskitchen. आज आपण Palkar's Kitchenमध्ये बनवतोय उन्हाळा स्पेशल रेसिपी. हे आहे नाचणीचं आंबील. अतिशय चविष्ट आणि तितकंच आरोग्यदायी असं हे आंबील करण्यासाठी आपण इथे 4 चमचे नाचणीचं पीठ घेतलं आहे. हे पीठ आपल्याला पाण्यामध्ये घोळवून घ्यायचं आहे. या पिठामध्ये साधारणपणे 1.5 वाटी पाणी मी घातलेलं आहे. आपल्याला त्याच्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे चमच्यानी मी सगळं छानपैकी मिक्स करून घेते. आणि हे नाचणीचं पीठ आपण भाकरीसाठी जे पीठ दळून आणतो तेच पीठ आहे. लहान मुलांना जे नाचणी सत्व दिलं जातं ते हे वापरत नाही आहे मी, साधंच पीठ ह्यासाठी मी वापरलं आहे. आता आपल्याला ह्यासाठी एक ठेचा करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी 2 हिरव्या मिरच्या, थोडासा आल्याचा तुकडा आणि 5-6 लसणीच्या पाकळ्या अशा प्रकारे ठेचून घेणार आहे. आणि हे आंबील बनवण्यासाठी शक्यतो हिरवी मिरची, आलं लसूण हे तुम्ही ताजंच कुटून घ्या, त्याची चव जास्त चांगली लागते. आता एका कढईमध्ये मी साधारण 3 वाट्या पाणी गरम करणार आहे. त्यामध्ये आपण हा जो ठेचा करून ठेवला होता तो घातला आहे आणि ही आहे जिरं पावडर, हे चवीनुसार मीठ. हे सगळे पदार्थ घालून झाल्यानंतर आपल्याला त्याला एक उकळी काढायची आहे. उकळी आल्यानंतर आपण हे कालवून ठेवलेलं नाचणीचं पीठ त्यामध्ये घालणार आहोत. पण हे पीठ घालताना आपण एका हाताने ते त्यामध्ये ओतायचं आहे आणि दुसऱ्या हाताने सतत ढवळत राहायचं आहे, कारण पाण्याला उकळी आलेली आहे. नाचणीचं पीठ जसं आपण त्यामध्ये घालू तसं ते लगेच शिजायला सुरुवात होते, त्यामुळे सतत ढवळत राहणं महत्त्वाचं आहे, नाहीतर हे पीठ पटकन भांड्याच्या तळाला चिकटेल. आता मी थोडंसं पाणी अजून त्यामध्ये घातलं आहे. हे पीठ शिजायला काही फारसा वेळ लागत नाही, एक उकळी आली की ते शिजून जाईल. आपल्याला फक्त काळजी एवढीच घ्यायची आहे की ते सतत ढवळत राहायचं आहे. आता ह्याला उकळी आलेली आहे, हे पीठ छानपैकी शिजलेलं आहे आणि ते घट्टही झालेलं आहे. मी आता अजून पाणी त्यामध्ये घालणार नाही आहे, कारण आपल्याला त्यामध्ये ताक घालायचं आहे. हे पीठ शिजलेलं आपण थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपण आंबील बनवायला घ्यायचं आहे. आता आपल्याला आंबील ज्या भांड्यामध्ये कालवायचं आहे त्या भांड्यामध्ये मी ही शिजलेलं पीठ घातलं आहे आणि हे घेतलं आहे मी ताक. ताक आपल्याला जसं आपल्याला पातळ किंवा घट्ट हवं असेल त्यानुसार घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा मी त्यामध्ये घातली आहे आणि रवीने मी हे सगळं घुसळून घेणार आहे. मी हे रवीने घुसळत असले तरी तुम्ही ब्लेंडरनीही करू शकता. मी अजून थोडंसं ताक त्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि पुन्हा एकदा मी ते घुसळून घेते. तुम्हाला ते पातळ प्यायला आवडत असेल तर तुम्ही ताकाची क्वांटिटी जास्त ठेवा, नाहीतर घट्ट आवडत असेल, चमच्यानी खायला आवडत असेल तर तुम्ही ताक थोडंसं कमी घालू शकता. फक्त ताक आंबट नाही आहे ना ही मात्र काळजी घ्या, कारण आंबट ताक घातलं तर ते तितकंसं आरोग्यदायीसुद्धा असणार नाही आणि चवीलाही चांगलं असणार नाही. म्हणून ताक शक्यतो तुम्ही ताजंच वापरा. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे हे नाचणीचं शिजवलेलं पीठ आणि ताक तुम्ही वेगवेगळं ठेवा आणि जेव्हा प्यायला घ्यायचं असेल तेव्हाच ते मिक्स करा.
अशा प्रकारे हे नाचणीचं आंबील आता पिण्यासाठी रेडी आहे. ह्यामध्ये आपण जिरं घातलं आहे, आलं, मिरची आणि लसूण घातली आहे, त्यामुळे ते अतिशय चविष्ट होतं आणि आरोग्याच्या दृष्टीने तर त्याचे अनेक फायदे आहेत. नाचणी ही थंड आहे, ताक थंड आहे, त्यामुळे उन्हाळ्यासाठी हे उत्तम पेय आहे. आहे की नाही मस्त आणि आरोग्यदायी अशी ही रेसिपी? जर तुम्ही कधी करून बघितली नसेल तर एकदा तरी नक्की करून बघा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.